मी फायटो फार्मस कंपनीकडून आलेलो आहे. आज ह्या शेतकऱ्यांना मी 8 दिवसापूर्वी औषध दिलं होतं मारायला फायटोजेल म्हणून. त्यांना विचारू कांद्याची परिस्थिती आता सध्या कशी आहे ती. बोला.
नमस्कार, मी बाळकृष्ण जगू सोनवणे, राहणार कुसूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
गावाचं नाव काय?
या कांद्याच्या प्लॉटमध्ये अशी परिस्थिती झाली होती 10-12 दिवसापूर्वी का पूर्ण प्लॉट हा कामातून गेला होता, म्हणजे डायरेक्ट वखर घालायसारखा झाला होता. पण ह्या फायटोजेल कंपनीचं औषध या साहेबांनी दिलं आणि त्याचा फवारा केल्यानंतर आम्हाला 4च दिवसात त्याचा रिझल्ट मिळाला. आणि आज 10-12 दिवसामध्ये हे कांद्याचा प्लॉट बघायसारखं आहे. मी कोणत्याही प्रत्येक शेतकऱ्याला सांगेल का त्यांनी हे औषध जरूर फवारावं.
एकदा प्लॉट बघा कसा आहे तो. तर हे फायटोजेल हे खूप चांगलं प्रोडक्ट आहे. तर खाली तुम्हाला शेतकऱ्यांचा संपर्क पण भेटेल आणि माझा पण संपर्क भेटेल, तर जरूर त्याच्यावर औषध ऑर्डर करू शकता. नमस्कार.
नमस्कार.